घड्याळावरती बटन दाबा. प्रभाग क्रमांक तीन अ मधील एस सी कॅटेगरीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार माननीय सौ शांताबाई दत्तू सुरवाडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
भाऊ, काय सांगाल प्रेस कॉन्फरन्सचं महत्व?
उद्या होणाऱ्या भुसावळ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आणि आमचा वचननामा या ठिकाणी आम्ही जनतेसमोर देतोय. सर्व पक्षांनी आपल्या माध्यमातून प्रचार केला, लोकांना सांगितलं आम्हाला मतदान करा, परंतु या शहरामध्ये सर्वात मोठा भेडसावणारा जो प्रश्न आहे की पाण्याची अनियमितता आहे. दहा दिवस बारा दिवस या ठिकाणी जनतेला पाणी मिळत नाही. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येणाऱ्या निवडणुकांच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतं की आपण आपलं एक मत आमच्या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांच्या उमेदवारांना आणि आपलं एक मत राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला आपण द्यावं आणि या शहरामध्ये जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आदरणीय अजितदादा पवार हे एक विकासात्मक दृष्टिकोन असलेलं नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम करतो. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या भुसावळच्या विकासाचं विजन घेऊन जनतेला एक मत मागत आहे की आपण एक मत नगराध्यक्षाला द्या, एक मत नगरसेवकांच्या उमेदवारांना द्या. यामधून आपण आपलं मतदान दिल्याच्या नंतर या शहराचा पूर्ण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जे जे प्रश्न या शहरामध्ये आहेत, मग पाण्याचा प्रश्न आहे, शहरामध्ये पा-, पाणीपट्टी घेतली जाते, शहरामध्ये शिक्षण कर घेतला जातो, प्रदूषण कर घेतला जातो, कचऱ्याची विल्हेवाट करण्यासंदर्भातला घनकचऱ्याचा कर घेतला जातो, त्यानंतर रोजगार हमीचा कर घेतला जातो, सेप्टिक टँकचा कर घेतला जातो, वृक्ष कर घेतला जातो.
चला भाऊ.
परंतु या जमा झालेल्या करामधून शहरवासियांना कशा पद्धतीने ते कराचं नियोजन आहे हे मात्र सांगितलं जात नाही.
उमेश भाऊ नेमाडे येतोय.
म्हणून आम्ही डिजिटलायझेशनाच्या माध्यमातून एक ॲप निर्मित करून जनतेचा पैसा जनतेसाठी वापरला जातो का नाही जातो हे त्यांना घर बसल्या वार्षिक त्या ठिकाणी दाखवण्यात येईल. अशा पद्धतीचं विविध आमचं विजन आहे आणि त्या विजनसाठी माझी भुसावळकरांना, मतदारांना आव्हान आहे की राष्ट्रवादीच्या सर्वच उमेदवारांना आपण घड्याळासमोरील बटन दाबून विजयी करावे आणि या शहराचा थांबलेला विकास, रखडलेला विकास पूर्णत्वाकडे नेण्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.
घड्याळावरती बटन दाबा. प्रभाग क्रमांक पंचवीस ब मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री बुटासिंग शितोडिया यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.